आपण थेट मुंबईला जाऊयात. आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत ओबीसी नेते आहेत, अजय माने आहेत आपल्यासोबत.
आणि बाकीच्या 20% जे आहे ते सगळे सोयऱ्याचा जीआर घेऊन आणि बाकीच्या 20% सुद्धा आम्ही ओबीसीमध्ये घुसवणार आहे. त्याच्यामुळं हा संघर्ष उभा राहिला. त्यामुळं हे आंदोलन जे आहे त्या ठिकाणी वडीगोद्री या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब असतील, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी नवनाथ वाघमारे असतील, यांनी उपोषण चालू, आज 9वा दिवस उपोषणच आहे. पुण्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी या ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांनी उपोषण लावून धरलं. या दोन्ही उपोषणांचे उपोषण करते त्यांचे प्रतिनिधी आणि त्याचप्रमाणे ओबीसी शिष्टमंडळ जे आहे, बरेच मंत्री त्या ठिकाणी पंकजाताई होत्या, धनंजय मुंडे होते, पडळकर होते, आम्ही स्वतः होतो, TP Munde sir त्या ठिकाणी होते. ह्या सगळ्याची व्यापक बैठक जी आहे हे आंदोलन थांबवण्यासाठी महाराष्ट्र शासनात बैठक बोलली होती. या बैठकीमध्ये 2-3 विषयावरती फार महत्त्वाची चर्चा त्या ठिकाणी झाली, काही निर्णयसुद्धा झाले त्या आजच्या बैठकीमध्ये. सगळ्यात महत्त्वाची चर्चा झाली ती सगळे सोयऱ्याचा जीआर जो आहे तो सगळ्या सोयऱ्याचा जीआर थांबवला गेला पाहिजे, त्याच्यावरती स्थगिती केली पाहिजे, अशा प्रकारची मागणी सगळ्याच ओबीसी नेत्यांनी त्या ठिकाणी केली. आणि त्यातून चर्चा होऊन हा विषय जो आहे सर्व व्यापक जे आहे, सर्व पक्ष व्यापक बैठक जी आहे ते अधिवेशन काळामध्ये 29 तारखेला घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये आंदोलक जे आहेत त्यांनाही त्या ठिकाणी बोलवलं जाईल आणि ह्यावरती सर्वसमावेशक चर्चा करून त्याविषयी पुढचा निर्णय केला जाईल. या बाबतीत आम्ही आणखी एक बाब निर्देश आणून दिली सरकारच्या की हा जो सगळे सोयऱ्याची अधिसूचना जी आहे ती हायकोर्टामध्ये आम्ही चॅलेंज केलेली आहे. येत्या 27 तारखेला सुनावणी आहे, सरकारला त्याविषयी म्हणणं मांडायचं आहे आणि ही गोष्ट न्यायप्रविष्ट असताना सरकार अशा प्रकारे जीआर जो आहे तो जीआर काढू शकणार नाही, ही बाब आम्ही त्यांच्या निर्णय आणून दिली असता त्यांनी याविषयी कायदेशीर सल्ला घेऊन या बाबतीत पुढचा निर्णय जो आहे तो आम्ही करू अशा प्रकारे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्याचप्रमाणे ज्या 57 लाख दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जो 57 लाख कुणबी नोंदी ज्या आहेत त्या कुणबी नोंदी ज्या आहेत त्या बोगस आहेत, त्या खाडाखोड केलेल्या आहेत, त्या अशाच सगळ्या हे केल्या आहेत आणि त्याची तक्रार आम्ही केल्यानंतर त्याविषयी सरकारने स्पष्ट आदेश दिले की जो कोणी बोगस कुणबी नोंदी घेणार असेल किंवा देणार असेल त्याच्यावरती आम्ही गुन्हे दाखल करू, कडक कारवाई करू, पण हा प्रकार आम्ही मुळी सहन करणार नाही. अशा प्रकारे त्याविषयी निर्णय जो आहे त्याविषयी आम्ही त्याविषयी एक समिती नेमण्याची सुद्धा विनंती जी आहे आम्ही सरकारला त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळं हा विषय जो आहे बोगस कुणबी नोंदीचा विषय तो त्या ठिकाणी सरकारने हाणून पाडलेला आहे, तर आम्ही मुळीच त्याला समर्थन देणार नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी झाली की आज जातनिहाय जनगणनेचा मुद्दा जो आहे आम्ही अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आम्ही मागणी करत होतो. आज पहिली बैठक अशी आहे की ज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री त्यांनी पहिल्यांदा सांगितले की आम्ही ही जातनिहाय जनगणना आम्ही करू, अशा प्रकारचा स्पष्ट शब्द जो आहे त्याने आम्हाला आजच्या बैठकीत दिलेला आहे की एक महत्त्वाची उपलब्धी जी आहे ती आज या बैठकीत झाली. त्यामुळं सगळा मराठा किती आहे, ओबीसी किती आहे, दलित किती आहे किंवा बाकी जमाती किती आहेत, हा सगळ्याचा जो आहे सगळ्या दूध का दूध पाणी का पाणी त्या ठिकाणी होणार आहे आणि हा आरक्षणाचा वाद मोस्टली तिथंच संपणार आहे, म्हणून ती मागणी महत्त्वाची आहे. आणखी एक महत्त्वाची मागणी त्या ठिकाणी मंत्रिमंडळ उपसमिती जी आहे.
तर ही आताची एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय.
एकूणच राज्यभरामध्ये जातीय जनगणना केली जाईल अशी माहिती Prakash Shendage यांनी दिलेली आहे. आजच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये अशा पद्धतीची माहिती देण्यात आली आहे. याबद्दलचं वक्तव्य Prakash Shendage यांनी केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जातनिहाय जनगणना करू असा फडणवीसांनी शब्द दिल्याचं Prakash शेंडगेंनी म्हटलंय.